तितक्याच ताकदीचे प्लेयर्स आणि तितक्याच ताकदीने काम करणारे कलाकार आहोत, त्यामुळे आम्ही थकत नाही. क्रिकेटर्सला कबड्डी खेळताना बघायचं.
थोडंफार नाही क्रि हा, मला असं विराट कोहली, रोहित शर्मा, धोनीला कबड्डी खेळताना बघायचं.
अरे वा, आयडिया छान आहे.
खरे कबड्डी प्लेयर्स आलेत टीम्स म्हणून.
हाय, नमस्कार, मी Sagarika Sawant आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. आज आपण कोणत्याही मालिकेच्या सेटवर आलो नाही आहोत, तर आज आपण आंतरमहाविद्यालयीन कबड्डी स- स्पर्धेला आलो आहोत, जिथे एकीकडे टीम कमळी आहे आणि दुसरीकडे टीम अनिका आहे.
खरं तर टीम सुपर निंजा आणि टीम धुरळा अशी टीम आहे आमची.
अच्छा, अरे वा. बरं, आता या दोन टीम आहेत आणि कमळीला कायम सपोर्ट करणारा, कमळीच्या सोबतीने आणि साथीने असलेला ऋषी पण आपल्यासोबत आहे. तुम्हा तिघांचंही Ultra Marathi बझमध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे कबड्डी कबड्डी बोलून किती थकला आहात?
नाही नाही, थकत नाही आम्ही. आम्ही तितक्याच ताकदीचे प्लेयर्स आणि तितक्याच ताकदीने काम करणारे कलाकार आहोत, त्यामुळे आम्ही थकत नाही.
थकत नाही, पण हा आज तब्येत माझी खराब झाली आहे.
बरं अनिका, नाही ते कबड्डी खेळून खेळून तिचं अंग.
हो, क तेच, कारण की मी लाईफमध्ये कधीच खेळली नाही. मी लाईफमध्ये स्पोर्ट्सच कधी खेळली नाही. आता धावली पण नाही आहे hundred metre, two hundred metre, त्यामुळे मला थोडंसं त्रास होतोय. तर आज माझं थोडं अ, असं आहे, दुखतंय जरा.
पण अनिकाला ऑनस्क्रीन बघून सगळेच प्रेक्षक म्हणजे तिची वाट बघत असतात की अनिका कबड्डी खेळते वगैरे ते. बरं मला सांगा, ह्या कबड्डीसाठी म्हणजे जो हा कबड्डीचा सिक्वेन्स आहे त्यासाठी तुम्ही कोणतं स्पेशल ट्रेनिंग घेतलं आहे का?
ट्रेनिंग म्हण सांग म्हणण्यापेक्षा आमच्याकडेच खरे कबड्डी प्लेयर्स आलेत टीम्स म्हणून. बाकीच्या ज्या टीम्स दाखवल्यात आम्ही बाकीच्या शहरातून आलेले, सो ते ॲक्च्युली हां, याच्या टीममधल्या पण काही मुली आहेत ज्या ॲक्च्युअल प्लेयर्स आहेत, सो त्यांच्याकडून आम्ही शिकतोय आणि ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय प्रेक्षकांना की ते तितकंच सहज
इवन माझ्या टीममधल्या मुली.
रिअल वाट
वाटेल आणि तितकंच रिअल वाटेल. सो म्हणून आमचे प्रयत्न सुरू आहेत.
बरं, आता ऋषी कोणत्या पद्धतीने सपोर्ट करणार आहे कमळीला आणि अनिकाला सपोर्ट करणार आहे की नाही ते जाणून घ्यायला आवडेल.
नाही, ग- दो- दोन्ही टीम्स एकाच कॉलेजच्या आहेत, त्याच्यामुळे कोणीही जिंकलं तरी ट्रॉफी आमच्या कॉलेजकडे येणार आहे हे तर नक्की आहे. पण कमळीचा मी कोच असल्यामुळे माझा अ, कल आहे की कमळी जिंकावी आणि तिला जो काय मॉरल सपोर्ट लागेल तो सगळा मी अ, हॉस्पिटलमध्ये बसून तिला प्रोव्हाइड केलेला आहे.
जे आम्ही इथे बघतोय की अनिका जर्सीमध्ये आहे, पण कमळी तिच्या नेहमीच्या ड्रेसमध्ये आहे, नेहमीच्या कॉस्ट्यूममध्ये आहे. याचं रिझन काय?
त्याचं रिझन कारण ती कमळी आहे, तिचे कमळीची ती स्टाईल आहे, त्यामुळे ती परकर पोलकमध्येच पहिल्यापासून खेळत आली आणि त्यातच ती खेळते.
अच्छा, तर
त्यातनंच एवढं सक्सेस मिळालंय. सो ती हां.
ती तिची ती स्टाईल आहे.
बरं, आम्ही इथे बघतोय म्हणजे ज्यांनी अ, कबड्डीला, विमेन्स कबड्डीला जिथे नॅशनल लेवलला रिप्रेझेंट केलेत, अशाही अशीही काही मंडळी आहेत. सो त्यांच्याशी काही बोलणं झालंय का? त्यांच्याकडनं काही तुम्हाला सल्ले मिळालेत का?
अ, आत्ताच अ, ते प्रमुख उपस्थिती त्यांची होती आमच्या सिरियलमध्ये. सो त्या खूप अ, त्यांनी बऱ्याच आम्हाला मोटिवेट केलं आणि बऱ्याच गोष्टी सांगितल्या, टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या. त्यामुळे खूप छान वाटतं की ॲक्च्युअल लोकांकडून अ, आम्हाला मार्गदर्शन मिळतं आणि त्यामुळे आम्हालाच कुठेतरी त्याचा फायदा होतो आहे, कलाकार म्हणून पण आणि एक माणूस म्हणून पण. सगळ्या गोष्टी नॉलेज म्हणून आपल्याला कळतात. सो खूप छान वाटतं की ते आलेत आमच्या इथे.
अरे वा, खूप छान वाटतं. आणि आम्ही पण त्यांना म्हणजे त्यांना बघूनही खूप छान वाटत होतं की मालिकेच्या निमित्ताने ही मंडळी आपल्याला भेटायला मिळाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मालिकेच्या निमित्ताने आम्ही तुम्हा दोघींना कबड्डी खेळताना बघणार आहोत. सो तुम्हाला कोणत्या सेलिब्रिटीला कबड्डी खेळताना बघायला जास्त आवडेल?
सेलिब्रिटीला असं काही असं असं काही असं विचार नाही केलाय आम्ही की कोणाला खेळायला सध्या तरी.
हो, क्रिकेटर्स मला आता क्रिकेटर्स आवडतात, कारण की मी म्हणजे थोडंफार आमच्या घरी खूप क्रिकेट बघितलं जातं, त्यामुळे मला थोडंफार नाही क्रि हां, मला असं विराट
क्रिकेटर्सला कबड्डी खेळताना बघायचं.
अरे वा, आयडिया छान आहे.
कोहली, रोहित शर्मा, धोनीला कबड्डी खेळताना बघायचं. हो,
नाईस.
नाही, अजून मी असा विचार केलेला नाहीये कोणाला.
मी आत्ता केला उभ्या उभ्या.
हिनी हिनी आता केलाय.
हां.
ती शी is very quick.
<laughs>
तुला कोण कोणाला बघायला आवडेल कबड्डी खेळताना?
नाही, असं काही मी विचार नाही केलाय.
सध्या तरी ॲक्च्युली आम्ही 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 स्वतः खेळण्याच्या ह्याच्यात आहोत.
हां, सध्या तरी हां, मला एकदा खेळून बघायला आवडेल.
हां हां ॲक्च्युली त्याला दोन दिवस आम्ही दोन दिवस दोन दिवस झाले आम्ही खेळतोय, आज तिसरा दिवस आहे. पण दोन दिवस सिरियलनुसार तो हॉस्पिटलाइज्ड असल्यामुळे तो येऊ शकला नाही आमची मॅच बघायला किंवा खेळू शकला नाही.
हॉस्पिटलमध्ये. अच्छा.
सो त्याचं असं आहे की मला आता मला स्वतःलाच खेळताना बघायचं आहे एकदा.
बरं, आता मालिकेत कबड्डीचा सिक्वेन्स सुरू आहे. कबड्डीने तुम्हाला काय शिकवलं?
नाही, खूप अ, काय शिकवलं म्हणण्यापेक्षा की आम्ही शिकतोय, अजूनही शिकतोय. अ, खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. कबड्डी हा खेळ खूपच असा क्विक आणि फोकस आणि अटेंट अटेंट अटेंटिव्ह राहण्याचा आहे. त्यामुळे त्यातल्या बऱ्याच गोष्टी शिकायला आम्हाला मिळतात आणि आम्ही हळूहळू त्या शिकतोय.
आणि जाता जाता कबड्डीला तुम्हाला डिस्क्राईब करायचं आहे एका शब्दामध्ये किंवा एका वाक्यामध्ये, तर ते काय असेल?
तर मला वाटतंय कबड्डी म्हणजे आत्ता आत्ता सध्या आमच्यासाठी राडा आणि धुरळा एवढंच.
आणि मालिकेत तो राडा आणि धुरळा बघायला आम्हाला जास्त आवडेल.
येस.
येस, राडा आणि धुरळा.
हेच.
कमळीच्या साथीने ऋषी असतो हे आपल्याला दिसून येतंय आता.
पण माझं आमचं तिघांचं मिळून आन्सर
नाही, आमच्यात ॲक्च्युली सगळ्यां तिघांचा मिळून तेच
तेच आहे.
तेच आहे.
आहे की आम्ही राडा आणि धुरळाच घालणार आहोत आता.
हो हो, तेच.
तर आता मालिकेत आपल्याला राडा आणि धुरळा बघायला मिळेल आणि आम्ही ह्याची खूप वाट बघतो की हा कधी आम्हाला पाहायला मिळेल आणि आम्ही खूप एन्जॉय करू तो sequence. Thank you so much आणि तुम्हाला मालिकेसाठी आणि या गेमसाठी खूप शुभेच्छा. Thank you.